सांध्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी मित्रा आता आपला मित्र उदय लाड घेऊन आल्या दूध व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या ट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत सर्वांनी थंबनेल पाहितलं आहे आणि सर्वांनी टायटलसुद्धा वाट यंदाच्या वर्षी सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना सोयाबीनच्या पिकातून विक्रमी उत्पादन मिळवायचे पण अशा परिस्थितीमध्ये योग्य स्टेज ला योग्य नियोजन जर झालं तर आपलं एकरी पंधरा क्विंटल सोयाबीनच उत्पादन घेण्याचं स्वप्न सुद्धा पूर्ण होऊ शकते काय आपल्याला यंदाच्या वर्षी सोयाबीनचं विक्रमी उत्पादन घ्यायचे काय आपलं सोयाबीनचं पीक आता फुलोरा अवस्थेमधून या ठिकाणी शेंगा भरण्याच्या अवस्थेत परावर्तित होत आहे तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या सोयाबीनच्या पिकाला सर्वात जास्त आवश्यकता असते फॉस्फोरस आणि पोटॅशियमची जर आपण सर्वांनी सोयाबीनच्या पिकाला फॉस्फोरस आणि पोटॅशियम या विद्राव्य खताचा पुरवठा केला तर तुम्हाला शंभर टक्के खात्रीनं सांग सांगतो की यंदाच्या वर्षी तुमचं सोयाबीनचं उत्पादन हे शंभर टक्के एकरी कमीत कमी पंधरा क्विंटल होणार अशा परिस्थितीमध्ये मग आपल्या सोयाबीनच्या पिकाला कशा पद्धतीने आपण करू शकतो व या ठिकाणी पुरवठा करण्यासाठी कोणत्या विद्राव्य खताचा वापर करायचा तर मित्रांनो आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि टायटल सुद्धा वाचलं की सोयाबीनच्या पिकातून जर एकरी पंधरा क्विंटल उत्पादन मिळवायचं असेल तर आपल्याला फुलोरा अवस्थेतून आपलं पीक शेंगाच्या अवस्थेत शंभर टक्के झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा या ठिकाणी वापर करायचा आहे मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनात एक प्रश्न उपस्थित होतो की झिरो बावन चौतीस या विद्राव्य खतामध्ये मग फॉस्फरस आणि पोटॅशियम उपलब्ध आहे का जर झिरो बावन चौतीस या विद्राव्य खतामध्ये या ठिकाणी फॉस्फरस आणि पोटॅशियम उपलब्ध असेल तर प्रमाण हे किती प्रमाणात आहे बावन चौतीस या विद्राव्य खताचा वापर आपण एकरी किती प्रमाणात करायला पाहिजे झिरो बावन चौतीस या विद्राव्य खताचा वापर करत असताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे झिरो बावन चौतीस या विद्राव्य किती खर्च येऊ शकतो या तुमच्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आजच्या व्हिडिओत तुम्हाला दिली जाणार आहेत त्याच्यामुळे व्हिडिओ अत्यंत महत्वाचा शेवटपर्यंत पहा जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथंच लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करता शेअर करतात परंतु का बरं चॅनल ला सबस्क्राईब करत नाहीत अशा परिस्थितीमध्ये सामान्य बांधवांना जोडून मनापासून विनंती करतो कि फार व्हिडिओ तयार करून मी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवत असतो आणि कुठेतरी आपण सर्वांनीही माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल करून घ्यायला हवं जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला कुठेतरी नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना नवीन व्हिडिओ सातत्यानं बघावयास मिळत राहतात याच्यामुळे सामान्य कास्ताकार बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्ताकार बांधव की ज्याला सोयाबीनचं विक्रमी उत्पादन यंदाच्या वर्षी घ्यायचे ज्याचं सोयाबीनचं पीक हे फुलोरा अवस्थेतून आता शेंगा भरण्याच्या अवस्थेत परावर्तित आहे त्या कास्ताकार बांधवाला फक्त आणि फक्त एकरी दोनशे रुपयाचा खर्च करावा लागणार जर फक्त आपण सर्वांनी दोनशे रुपयाचा खर्च केला आणि आपण सर्वांनी झिरो बावन चौतीस या विद्राव्य खताचा वापर या केला तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की तुमचं उत्पादन एकरी पंधरा क्विंटल कमीत कमी राहणार मग झिरो बावन चौतीस या विद्राव्य खताचा वापर का करायचा कधी करायचा कसा करायचा व कशा पद्धतीने करायचा आणि झिरो बावन्न चौतीस चा वापर केल्याने कोण कोणते फायदे होऊ शकतात झिरो बावन चौतीस चा जो वापर आहे तो आपण जर केला तर आपल्याला एकरी किती खर्च येऊ शकतो आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की झिरो बावन चौतीसचा वापर आपण कोणत्या कीटकनाशकासोबत करू शकतो बुरशीनाशकासोबत करू शकतो करू शकतो की ज्यामुळे अजिबात कसल्याही प्रकारची अडचण आपल्या या ठिकाणी उद्भवणार नाही सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आपलं सोयाबीनचं पीक हे फुलोरा अवस्थेतून या ठिकाणी शेंगा भरण्याच्या अवस्थेत परावर्तित होत आहे अशा अवस्थेमध्ये सोयाबीनच्या पिकाला सर्वात जास्त आवश्यकता असते तर फॉस्फरसची आणि पोटॅशियमची पण झिरो बावन चौतीस या विद्राव्य खतामध्ये कोणतं अन्नद्रव्य उपलब्ध आहे ते समजून घेऊयात झिरो बावन चौतीस या असणाऱ्या खतामध्ये आपण जर बघितलं तर शून्य टक्के नायट्रोजन आहे बावन टक्के फॉस्फोरस आहे आणि चौतीस टक्के या ठिकाणी पोटॅशियम आहे बावन टक्के जे फॉस्फरस आहे मित्रांनो तर याच्यामुळे काय होतं की आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये जी काय फुलं आहेत ती सगळी फुलं या ठिकाणी शेंगांमध्ये परावर्तित होतात म्हणजे आपण जर बघितलं तर एकही फुल या ठिकाणी गळत नाही म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की सोयाबीनच्या पिकाला या अवस्थेमध्ये शंभर टक्के फॉस्फरस द्यायलाच पाहिजे जर आपण सोयाबीनच्या पिकाला या ठिकाणी या अवस्थेत फॉस्फरसचा पुरवठा केला तर सोयाबीनच्या पिकामध्ये उपलब्ध झालेल्या सर्व फुलांचं या ठिकाणी विलिनीकरण शेंगांमध्ये होऊन जाते म्हणजे आपल्या भाषेत समजून घ्या की सगळ्याची सगळी फुलं ही शेंगांमध्ये परावर्तित होतात आजवर काय होत होतं आपण म्हणत होतो, होतो की सोयाबीनच्या पिकाला माल भरपूर लागतोय पण जेवढा माल लागतोय त्याचं परावर्तन शेंगात होत नाही आणि कुठेतरी त्याच्यामुळे उत्पादन घटत होतं पण मित्रांनो जर झिरो बावन चौतीसचा सा वापर केला तर झिरो बावन चौतीसमध्ये जे बावन्न टक्के फॉस्फरस आहे ते सर्वच्या सर्व फुलांचे रूपांतरण किंवा परावर्तन शंभर टक्के या ठिकाणी शेंगांमध्ये करून देते म्हणजे पहिला जो क्रायटेरिया आहे आपल्याला पंधरा क्विंटल एकरी उत्पादन घेण्याचा पूर्ण कारण हीच पहिली आहे ना की जेवढे फुलं लागले त्या सगळ्यांचं परावर्तन शेंगा व्हावं जे की इथं होणार दुसरी महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की फॉस्फोरस मुळ तर हे शक्य झालं पण दुसरीकडे आपण जर बघितलं पोटॅशियमचं तर पोटॅशियम मुळे काय आहे की ज्या शेंगा लागल्या त्या शेंगांचा आकार म्हणजे लांबी वाढते त्या शेंगाची रुंदी वाढते त्या शेंगाची जाडी वाढते आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट त्या शेंगामध्ये असणारा सोयाबीनचा जो सोला आहे तो त्या ठिकाणी भरीव होतो परिपक्व होतो जाड होतो मोठा होतो आणि चकाकीदार होतो याच्यामुळं आगाऊचा या ठिकाणी पैसा सुद्धा मिळून जातो मित्रांनो आणखीन एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा लागेल की चौतीस टक्के असणारं जे पोटॅशियम आहे ते आपल्या सोयाबीनच्या शेंगांना आकार वाढवण्यासाठी मदत करते लक्षात घ्या काय व्हाय शेंगाची लांबी वाढायली शेंगाची रुंदी वाढायली शेंगामधील सोल्याचा आकार वाढायलाय त्याच्यामुळं आपोआप आपल्याला वजनात दीड फरक दिसतो लक्षात घ्या की समजा एका सोयाबीनच्या शेंगेमध्ये दोन किंवा तीन सोले आहेत त्यांचं नॉमिनल वजन एक ग्रहित धरा किंवा तीन ग्राम आहे आणि त्याच्या ऐवजी जर या असणाऱ्या पोटॅशमुळे त्याचं वजन जर साडेचार ग्राम झालं तर दीड ग्रॅमचा हा जो फरक आहे तर या फरकामुळे आपलं सोयाबीनचं उत्पादन जिथं सात क्विंटल होत होतं तिथं साडे दहा ते अकरा क्विंटल पर्यंत येईल हा बदल लक्षात घ्या मित्रांनो हा बदल अत्यंत महत्वाचा तर या पद्धतीनं आपल्याला झिरो बावन्न चौतीस या विद्रव्य खताचा वापर करायचा आहे ज्यामुळे सर्व फुलांचं परावर्तन या ठिकाणी शेंगात होईल आणि सर्व शेंगा या त्या ठिकाणी जाडीला जबरदस्त राहतील लांबीला जबरदस्त राहतील रुंदीला जबरदस्त राहतील आणि त्यातील सोला सुद्धा परिपक्व व मजबूत व सक्षम होईल यामुळे दीडपट उत्पादन कमीत कमी आपले इथं वाढू शकते मग अशा पद्धतीनं झिरो झिरो बावन चौतीस या विद्रव्य खताचा वापर करून आपण सर्वजण कमीत कमी एकरी पंधरा क्विंटल सोयाबीनचं उत्पादन यंदाच्या वर्षी घेऊ शकतात पण अशा परिस्थितीत प्रश्न उद्भवतो की झिरो या विद्राव्य खताचा वापर मग आपल्याला कशा पद्धतीने करायचा याच चा प्रमाण काय समजावून सांगतो झिरो बावन चौतीस या विद्राव्य खताचा वापर जेव्हा फुलांचं परावर्तन शेंगांमध्ये होते तेव्हा करायचा असतो झिरो बावन्न चौतीसचा वापर पंधरा लिटरच्या पंपाच्या टाकीमध्ये आपल्याला शंभर ग्रॅम हे विद्राव्य खत मिसळायचे आणि पूर्ण मिश्रण एकजीव झाल्यानंतर त्याची फवारणी सकाळी अथवा संध्याकाळी घ्यायची आहे झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर करत असताना एकरी खर्च किती येईल तर एकरी खर्च दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत होऊ शकतो याच्यापेक्षा जास्त खर्च होणार नाही दुसरी महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की झिरो बावन चौतीस या विद्राव्य खताचा वापर करत असताना काय काळजी घ्यावी तर कसल्याही प्रकारची कोणतीही काळजी घ्यायची आवश्यकता नाही कारण झिरो बावन चौतीस या विद्राव्य खताचा वापर आपण कोणत्याही कीटकनाशकासोबत कोणत्याही बुरशीनाशकासोबत कोणत्याही टॉनिकसोबत सहजासहजी करू शकतो म्हणजे तुमचा प्रश्न असेल की कोरायझोन सोबत वापरू शकतो का आम्ही दुसरं अली काय म्हणा किंवा इतर कोणत्या को ॲम्प्लिको ह्यासोबत वापरू शकतो कोणत्याही कीटकनाशकासोबत कोणत्याही बुरशीनाशकासोबत कोणत्याही टॉनिकसोबत झिरो बावन चौतीसचा वापर फुलामधून शेंगात परावर्तन ज्या ठिकाणी होते तेव्हा करायला हवं जर हा छोटासा बदल आपण सर्वांनी केला तुम्हाला वा तर तुम्हाला सांगतो आपलं दीडपट उत्पादन वाढणार व दीडपट वाढलेल्या उत्पादनामुळे एकरी क्विंटल उत्पादनापर्यंत पोहोचण्याचा आपला होऊन जाईल परिपूर्ण तर अशा पद्धतीनं मित्रांनो फक्त छोटासा उपाय करून पंचावन्न ते साठ दिवसाच्या दरम्यान पीक असताना फुलोरा अवस्थेतून शेंगा अवस्थेत जाताना हजार झिरो बावन चौतीसचा चा स्प्रे आपण घेतला तर विक्रमी उत्पादन घेण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही व्हिडिओमध्ये दिली गेलेली ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट मध्ये नक्की लिहून कळवा मला वाटते आपल्या सर्वांच्या मनात आणखीन सोयाबीनच्या फवारणी बाबतीत काय प्रश्न असतील तर कृपया कमेंट च्या माध्यमातून विचारा येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्याचा एक प्रयत्न मी या ठिकाणी करत राहीन व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल करा या येणारा प्रतिक्रिया आपणास मिळत राहतो इथं सतत मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील तोपर्यंत सर्व कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदयलाळ व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार